Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर 2024. 9 ते 15 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. आपण जर सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये असाल किंवा आपल्याकडनं सामाजिक कार्य घडत असेल किंवा सामाजिक कार्य आपण करत असाल तर यामध्ये आपल्याला विशेष प्राधान्य मिळणार आहे. एखादी मोठी जबाबदारी, एखाद्या मोठे पद किंवा राजकारणात सुद्धा आपण चांगल्या प्रकारे भाग घेऊ शकता. त्या ठिकाणी सुद्धा चांगले पद, एखादी मोठी जबाबदारी आपल्याला मिळेल किंवा आधी आपण जे चांगलं काम केलं आहे समाजकार्यासाठी त्या कार्यातून सुद्धा आपले कौतुक होईल, मान सन्मान मिळेल, प्रतिष्ठा मिळेल किंवा एखादं प्रशस्तीपत्र सुद्धा मिळू शकतं. हे मी मागच्या वेळी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. हे सध्याचा काळ जो आपला आहे हा आपल्याला चांगला कौतुक होणाराच काळ आहे, कौतुक होत राहील. परंतु आपण जर त्या कारणामध्ये नसाल, समाजकार्यामध्ये नसाल तर कुटुंबामध्ये सुद्धा एखादी चांगली जबाबदारी, एखाद्या कुटुंबामध्ये मोठे प्रश्न होते ते सॉल्व्ह होत नव्हते, त्याच्यामध्ये आपण स्वतः पडून घेऊन ते लक्ष दिल्यामुळे ते त्यांचे प्रश्न, वैयक्तिक प्रश्न सोडवण्यात आपण प्रयत्न केल्याने त्यांचे प्रश्न सुटले असतील तर अशातून सुद्धा वरिष्ठातून कुटुंबातल्या लोकांकडनं सुद्धा आपलं कौतुक वगैरे होण्याची शक्यता आहे, मान सन्मान आपल्याला मिळू शकतो. आता ते करून सुद्धा कुटुंबातील एखादी व्यक्ती, एखादे सदस्य आपल्या मनाविरुद्धच वागण्याचा प्रयत्न करतील. आपण चांगलं करत असताना ते कुटुंबामध्ये सुद्धा किंवा समाजकार्यामध्ये सुद्धा होऊ शकतं. त्या ठिकाणी सुद्धा कदाचित आपले गुप्त शत्रू असतील तर कटकारस्थान करून काहीतरी करून आपल्याला मनस्ताप देण्याचा प्रयत्न करत असतील, करतील. त्यावेळी मात्र आपण बोलताना, काही करताना आपल्या मनावरती ताबा ठेवा, ताबा ठेवूनच काही गोष्टी करा, संयमात राहून काही गोष्टी करा. राग रुसवा करून घेऊन भांडून पटकन काहीतरी बोलून नातं तोडायला जाऊ नका. सध्या ती व्यक्ती काहीतरी बोलेल, काहीतरी करेल, परंतु आपण जर एखाद्या वेळी नातं तोडलं तर ती जवळची व्यक्ती असेल तर आपल्याला त्याच्यानंतर पश्चाताप किंवा दुःख होऊ शकतो. त्यामुळे आपण सध्या बोलायला जाऊ नका. परिस्थिती त्यांची चांगली नाही आहे, आपली बरोबर आहे, त्यामुळे ते कदाचित ते चुकीचं काही पाऊल उचलतील, पण चुकीचं पाऊल उचलू नका किंवा चुकीचं आपण काहीतरी करायला जाऊ नका. परंतु बोलताना आपले शब्द मर्यादित ठेवा, शब्द मांडताना जपून मांडा. आता काय होणार, पुन्हा आपण काहीतरी मग बोलायला जाल, त्यामध्ये गैरसमज निर्माण होतील आणि त्यामुळे पुन्हा आपले नाते बिघडू शकते. तर या गोष्टी लक्षात घ्या. वरिष्ठांची मर्जी सांभाळून राहून कामे करा, मर्जी सांभाळण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात थोडासा आपल्याला ताणतणाव या काळामध्ये राहू शकतो. वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात, जोडीदाराशी पटणार नाही, जोडीदाराचं बरोबर तुमचं जमणार नाही किंवा ते चुकीचं वागतील किंवा तुम्ही वागत असलेलं त्यांना चुकीचं वाटेल. तर अशा काही गोष्टीतून जोडीदाराशी थोडासा ताणतणावाचं वातावरण राहू शकतं. असं जरी झालं तरी आपण मात्र जर त्यांची चूक असेल नसेल तरी आपण एक पाऊल माघार घ्या. जर आपल्याला ते नातं टिकवायचं आहे किंवा आपल्याला नात्यातला दुरावा, अडचण दूर करायची आहे किंवा नात्यातला दुरावा कमी करून प्रेमाने वागायचं असेल तर नाही, तर तोडायचंच असेल तर काय वेळ लागत नाही एखादी गोष्ट तोडायला, परंतु असं करू नका. कारण सध्याच्या काळामध्ये काही गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती शहानिशा करून आपण त्यानुसार वागा. एकंदरीत सप्ताहात खूप छान चांगला आहे, पण झालाच त्रास तर तुम्हाला कुटुंबापासून किंवा आपल्या सहकर्मी आणि आपल्या बरोबरच्याच लोकांमुळे होणार आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे 14 आणि 15, शुभ अंक आहे 2 आणि रंग आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे.
दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतोय मित्रांनो, 14 तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा 15 तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे 14 तारखेला, पण 15 तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर 14 तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा. गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण 1600 केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, 1600 श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो. म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.